नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहिणीला सर्वात मोठी खुशखबर आली आहे. आता नवीन सरकार आले आहे, त्यांनी लाडक्या बहिणीला सर्व 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याचा अखेर निर्णय घेतला आहे. पहिला फक्त 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार एवढंच बोललं जात होतं, परंतु त्याच्यात आता GR सुद्धा काढला आहे. त्यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणीला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. परंतु या नवीन सरकारने काही अटी व कागदपत्रे बदलली आहेत, ते सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर लाडक्या बहिणीचा हप्ता घेत असाल तर आनंदाची बातमी आहे, लक्ष देऊन बघा. आता सरकार नवीन झालेलं आहे, ते तुम्हाला 3 मोफत गॅस सिलेंडर वर्षाला देणार आहेत. जर तुम्हाला 3 गॅस सिलेंडर पाहिजे असेल तर लक्ष देऊन व्हिडिओ बघा. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आता चालू आहे. आता प्रत्येक लाडक्या बहिणीला 3 मोफत गॅस सिलेंडर वर्षाला मिळणार आहे. त्यामध्ये आता नवीन सरकार काही अटी पण ठेवल्या आहेत. म्हणजे आता महिलेच्या नावावर जर गॅस सिलेंडर असेल तर मोफत सिलेंडर मिळणार अशी अट घातली होती, ती तशीच चालू ठेवली आहे. मग लाडक्या बहिणींनो, अजिबात घाबरू नका. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी सांगते की फक्त मिनिटात तुमच्या नावावर गॅस सिलेंडर कसा करून घ्यायचा. लाडक्या बहिणींनो, तुम्ही आधीपासून ऐकलं आहे मोफत 3 गॅस सिलेंडर मिळणार. अनेक व्हिडिओ तुम्ही पण पाहिले असतील, परंतु तुम्हाला हे 3 गॅस सिलेंडर मिळाले नाहीत, कारण त्यांची अंमलबजावणी झाली नव्हती. पण आता नवीन सरकार आल्या आल्या हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. हा GR सुद्धा देखील काढला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी प्रचंड खुश आहेत. तुम्हाला आता नवीन गॅस सिलेंडर घेण्याची अजिबात गरज नाही. तुम्हाला घरबसल्या हे 3 गॅस सिलेंडर मिळणार आहे. नवीन सरकार आल्या आल्या दुसऱ्याच दिवशी हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे लक्ष देऊन बघा. यासाठी काही अटी आहेत व काही पात्रता आहे. या योजनेचे नाव तुम्हाला माहीतच आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे. पण या योजनेतून 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार, परंतु यासाठी जर पुरुषांच्या नावावर गॅस सिलेंडर असेल तर मात्र गॅस सिलेंडर मिळणार नाही. मग काय करायचं आहे, तर यासाठी तुम्हाला गॅस सिलेंडर महिलांच्या नावावर करावे लागणार आहे. त्यामुळं गॅस सिलेंडर महिलांचे नावे कसे करायचे ते व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. महिलांनो लक्ष द्या. तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एवढी फेमस झाली तेवढी फेमस ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना नाही झाली, परंतु आता याची अंमलबजावणी झाली आहे. याचा GR देखील आलेला आहे. त्यामुळे आता तुम्हाला मोफत 3 गॅस सिलेंडर नक्की मिळणार आहेत. अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. आता तुम्हाला विकत गॅस एक पण घ्यावा लागणार नाही. आता नवीन झालेले फडणवीस सरकार मोफत 3 गॅस सिलेंडर देणार आहे अशी घोषणा केली आहे व याचा GR सुद्धा काढलेला आहे. पण आता हे 3 गॅस सिलेंडर मोफत मिळतील, पण त्यामध्ये एक अट आहे की महिलांच्या नावे गॅस कनेक्शन असणं गरजेचे आहे. तसेच नवीन आलेल्या सरकारने काही कागदपत्रे पण बदलली आहेत. तसेच कोणकोणत्या बहिणी पात्र ठरणार आहेत याची सविस्तर माहिती दिली जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. जर महिलांच्या नावे जर गॅस कनेक्शन नसेल, लगेच गॅस नावावर कसा करून घ्यायचा हे पण सांगणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या माध्यमातून आता लाभार्थ्यांना 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. नवीन सरकार आल्या आल्या आता या योजनेची अंमलबजावणी केली आहे, पण ही योजना सरकार सगळ्यांना लागू नाही करून देणार आहे. या योजनेसाठी काही नियम आहेत. या योजनेतून राज्यातील 56,16,000 कुटुंबांना फायदा होणार असल्याची माहिती मिळत आहे. काही अटी आहेत, काही पात्रता आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. तर काही आहेत मी ते सांगणार आहेत. सत्ता स्थापन झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत. यामध्ये आता घरगुती 3 गॅस सिलेंडरची देखील घोषणा करण्यात आली. राज्यात गॅस सिलेंडरच्या दराचा विषय नेहमीच चर्चेत येत असतो. हे 3 गॅस सिलेंडर मागच्या वेळेस देणार होते, परंतु समोर निवडणूक आल्याने ते थांबवले होते, म्हणून तुम्हाला हे गॅस सिलेंडर दिले नाहीत. अखेर निर्णय घेतला आहे की काही कुटुंबांना वर्षाला तब्बल 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. तर तुम्हाला 3 गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी काय करावे लागेल हे बघा. नवीन निवडून आलेल्या राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या माध्यमातून लाभार्थ्यांना 3 घरगुती सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत, पण ही योजना सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. या योजनेसाठी काही नियम आहेत. या योजनेतून राज्यातील 56,16,000 कुटुंबांना फायदा होणार आहे असल्याची माहिती मिळत आहे. पात्रता व अटी ठेवल्याचे आहेत बघा. तुम्ही या 3 गॅस सिलेंडरसाठी पात्र आहात का? 2016 पासून केंद्र सरकार प्रधानमंत्री उज्ज्वला योजना राबवत गरीब कुटुंबातील महिलांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणं आणि महिलांना धूरमुक्त करणं असा या योजनेचा उद्देश असल्याचा दावा सरकारकडून केला जातो. या योजनेच्या अंतर्गत राज्यातील 52,16,000 कुटुंबांना लाभ मिळतो. आता मात्र या योजनेचा लाभ घेणाऱ्या कुटुंबासोबतच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना वर्षभरात मोफत 3 गॅस सिलेंडरचा लाभ दिला जाणार आहे. मोफत 3 गॅस घेण्यासाठी पात्रता ठेवलेली आहे. ज्या महिलांच्या नावावर गॅस जोडणी आहे म्हणजेच कनेक्शन आहे, अशा महिलांना या योजनेसाठी पात्र असणार आहेत.
पंतप्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनाही या योजनेसाठी पात्र आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पात्र असलेल्या लाभार्थी महिलांचे पात्र आहेत. एका कुटुंबात एकच लाभार्थी पात्र असणार आहे, तेही रेशन कार्डनुसार. म्हणजे एका कुटुंबात दोन महिला असतील, जसे की आईच्या आणि पत्नीच्या नावावर प्रत्येकी एक गॅस कनेक्शन असेल, मात्र दोघींपैकी एकच जण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरणार आहे. ज्या महिलांकडे 14.2 ग्रॅमचा गॅस सिलेंडर कनेक्शन आहे, अशा महिलांना हा लाभ देण्यात येणार आहे. जर हे तुमच्या पतीच्या नावावर असेल तर हे तुमच्या नावावर कसे करायचे हे सांगितले माहिती लक्ष देऊन बघा. पंतप्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकार गॅस सिलेंडरवर अनुदान देतं. म्हणजे गॅस सिलेंडर खरेदी करताना त्यांची किंमत ग्राहकांना द्यावी लागते. नंतर केंद्र सरकार पंतप्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतून 300 रुपये अनुदान थेट लाभार्थीच्या बँक खात्यात जमा करतं. तर आता केंद्र सरकार अनुदान आणि राज्य सरकार प्रति सिलेंडर अंदाजे 530 रुपये थेट लाभार्थीच्या बँक खात्यात जमा करणार आहे. म्हणजेच प्रति सिलेंडर 830 रुपये लाभार्थीच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. गॅस सिलेंडर खरेदी करताना मात्र खरेदी किंमत आधी द्यावी लागणार आहे आणि मग सरकार 3 गॅस सिलेंडरची रक्कम बँक खात्यात जमा करणार आहे. त्यासोबतच एका महिन्यातच एक सिलेंडरचं अनुदान लाभार्थ्यांना मिळणार आहे. म्हणजेच 2 सिलेंडर घेतले जाते तर मात्र त्यातील एका सिलेंडरसाठी अनुदान राज्य सरकार देणार आहे. मग आता बघा, यासाठी नेमकी वैशिष्ट्य कोणते आहे, तुम्हाला नक्की कोणती प्रोसेस करावी लागणार आहे ते बघा. याची वैशिष्ट्य काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. या योजनेचे नाव 3 मोफत गॅस सिलेंडर योजना व त्याची लाभार्थी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंब असणार आहे. हा लाभ कोणाला मिळणार आहे तर वर्षातून 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. तर याची पात्रता उज्ज्वला योजनेची लाभार्थी BPL कार्डधारक. तर मित्रांनो, अर्जाची पद्धत काय असणार? ऑनलाईन ऑफलाईन असे दोन्ही पद्धती करू शकता. यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणकोणती असणार आहेत? आधार कार्ड, बँक खाते, राशन कार्ड इत्यादी कागदपत्रे आवश्यक आहे. यासाठी eKYC आवश्यक आहे. या योजनेची मुदत 1 वर्ष नूतनीकरणास पात्र आहे. या योजनेसाठी अर्ज करताना काही कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. आधार कार्ड हे प्राथमिक ओळखपत्र म्हणून वापरले जाईल. राशन कार्ड कुटुंबाचा आर्थिक स्तर दर्शवण्यासाठी लागणार आहे. तर बँक पासबुक अनुदान थेट खात्यात जमा करण्यासाठी, पॅन कार्ड लागणार आहे. फोटो अर्जदाराचा अलीकडील पासपोर्ट साईजचा फोटो, उत्पन्नाचा दाखला, स्थानिक प्राधिकरणाने दिलेले रहिवासी प्रमाणपत्र स्थानिक प्राधिकरणाकडून इत्यादी कागदपत्र आवश्यक आहेत.
यासाठी ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया. सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जा. 3 मोफत गॅस सिलेंडर योजना या पर्यायावर क्लिक करा. नवीन अर्जदार म्हणून नोंदणी करा. आवश्यक माहिती भरा. नाव, पत्ता, mobile number, Aadhaar card number इत्यादी असेल. आवश्यक कागदपत्राची स्कॅन कॉपी अपलोड करा. फॉर्म सबमिट करा आणि पावती मिळवा. तर आता गॅस पुरुषाच्या नावावर असेल तर या योजनेत एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गॅस कनेक्शन कोणाच्या नावावर असते. सरकारने या संदर्भात स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे दिली आहेत. महिलांना प्राधान्य. या योजनेअंतर्गत कुटुंबातील महिला सदस्याच्या नावावर गॅस असणे प्राधान्यक्रम क्रमांक आहे. पुरुषांच्या नावावर कनेक्शन. जर कुटुंबात पात्र महिला सदस्य नसेल तर पुरुषाच्या सदस्याच्या नावावर कनेक्शन घेता येईल. कुटुंब प्रमुखाचे नाव. बहुतेक प्रकरणांमध्ये कुटुंब प्रमुखाच्या नावावर, मग तो पुरुष असो वा महिला, कनेक्शन दिले जाईल. एक पुरुष असेल, विधुर किंवा अविवाहित पुरुषाच्या त्याच्या नावावर कनेक्शन घेण्याची परवानगी आहे. संयुक्त नावे म्हणजे काही प्रकरणांमध्ये पती-पत्नी दोघांच्या नावावर कनेक्शन दिले जाऊ शकते. तर मित्रांनो, असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब.